ए नमस्कार मित्रांनो, अहो आजचा व्हिडिओ बनवायचं कारण लय दिवसातनं आमच्या डुग्या मावसाठी गिफ्ट आले. आता तुम्ही म्हणसाल काय गिफ्ट आलं आणि ह्या दिवसात काय सण नाही सूद नाही काय नाही. <laughs> अहो बरेच दिवस झालं आलेलं गिफ्ट, पण ॲक्च्युली आम्ही त्याचं ओपनिंग केलं नव्हतं.
2-3 आठवडं झालं.
तर म्हटलं चला आज ओपनिंग करून दाखवावं. आता कुणी पाठवलं, काय पाठवलं असेल काय. दुर्गा मावचा बड्डे आता झालेला किती दिवस झालं, महिना दीड महिना झाला. तर त्या बड्डेसाठी आपल्या स्पेशल एका बिग फॅन आपल्या अश्विनी माळे, तर ह्यांनी तुम्हाला सांगतो गिफ्ट पाठवलं होतं. मग गिफ्ट काय पाठवलं तुम्हाला मी दाखवतो, पण त्या अगोदर त्यांनी गिफ्ट मला पाठवलं. तर मग तुम्हाला सांगतो आल्यानंतर गिफ्ट, मग त्यांचा व्हिडिओ बनवायचा होता म्हणून ते ओपनिंग केलं नाही. मग पूजेच्या घरी वरच्या घरी पोस्टमॅनने ठेवलं होतं वरती बंगल्यावर, तिकडंच राहिलं 2 आठवडं. परत 2 आठवडं कसं तरी आणलं, तर कुणी पाठवलं हे नाव विसरून गेलो, मग त्यांचा नंबर विसरून गेलो, नाव ध्यानात. तर मग काय करायचं काय करायचं, मग बऱ्याच दिवसांनी त्या ताईने मेसेज केला, दादा मी पाठवलेला ड्रेस तुम्ही दुर्गे मावला घातला नाही, गिफ्ट मला काय दिसलं नाही. अहो म्हणलं बरं झालं ताई, मी तुमचीच वाट बघत होतो की तुमचं नाव आणि तुमचं नाव घेऊन ते व्हिडिओ बनवायचा म्हणलं, ते कोण आहे हेच माझ्या लक्षात नव्हतं म्हणलं. मग ताईंचा नंबर हे ते सेव्ह करून मी घेतला होता ऑलरेडी, कारण मसाले नावाने होता आणि मसाला 32 असं नाव होतं त्यांचं. असं मसाला 32 1 2 असं 50 500 700पर्यंत नंबर येतं. तर जास्त उशीर न लावता आपण तिचं गिफ्ट बघूया. तर गिफ्ट काय दुग्या माव कुठे या? हा चल दाखव, बघा लपून ठेवलंय तिने.
लपवलंय खाली.
बघा बघा, हा दाखवते आता.
<laughs> नीट घे पुढं.
हा बरं आता तुम्हाला सांगतो ही खरं गिफ्ट कोणाचं या. ही आहे राधाचं.
हा
कोणाचं या? थांब की हे माझ्या कोणाचं गिफ्ट, कोणाचं? राधाचं आहे ना, दीदीचं? कोणाचं आहे?
ती नाही बोलत कॅमेरा पुढं, असं लय बोलते दादा.
कोणाचं आहे? दीदीचं आहे का? कोणाचं? दादाचं?
माझं आहे, माझं आहे.
कोणाचं आहे?
ते तिकडच बघते.
तिला व्हिडिओ चालू होण्या अगोदर मी सांगून ठेवलं होतं, इकडे बघ मी मुद्दा म्हणणार की ही गिफ्ट तुझं नाही, ही आहे दाद्याचं. तो फक्त म्हणा नाही माझं आहे, मी म्हणणार ही राधूचं आहे, नाही माझं आहे असं म्हणणार. पण ती कॅमेऱ्याकडे बघितलं ती गप्पच पडली. कोणाचं ही? कोणाचं आहे सांग की.
हिला सवय लावा कॅमेरा पुढं बोलायची.
हा बरं इकडे बघा, तर ह्यांनी पाठवलं आहे आपल्याला पुण्यावरून.
असं कॅमेरा चालू नसला तर किती कुठून बोलले असते.
पुण्यावरून कुठून पाठवलंय? पुण्यामध्ये तुम्हाला सांगतो कसलं तरी वळवे का मळवे तिथून पाठवलं या. आरंगी कुठला, परा बारामती हे आपला वेस्ट. बरं असू द्या चला. तर त्यांनी असा छानसा ड्रेस तुम्हाला सांगतो आमच्या डुग्या मावसाठी पाठवलेला आहे. तर आपण आता हे घालून बघूया कसं वाटतोय, ते छान आहे का नाही. प्रियंका हा चल हे असं फोड बरं, चल ओपनिंग कर. कोणाचं हे गिफ्ट?
हा.
येडे नाही बोलत.
चल नीट बसव हिला.
नाही बोलत दुर्गा.
नीट बसव. हा, कोणाचा आहे? कोणाचा आहे ही ड्रेस कोणाचा आहे?
मुद्दाम करायला लागले तसे.
बरं ठीक आहे. हो का, आम्ही ओपनिंग करतो ड्रेसचं. असं हे पार्सल हे नाव टाकून दिलं. धर ओपनिंग कर. तर बघा ओपनिंग करून दुर्गा मावला बसतोय का, आकूड होतोय का, मोठा होतोय का, कलर कसा वाटतोय समजा तुम्हाला मी दाखवतो. चला ओपनिंग चालू आहे. तर त्या ताईंना वाघमारे फॅमिलीकडनं तुम्हाला सांगतो, आभार मानतो त्यांचं की खरंच आमच्या फॅमिलीवर प्रेम करतात आणि दुग्या माऊवर प्रेम करणारे जास्त आहे ते आमच्यापेक्षा सर्वात जास्त दुग्या माऊवर प्रेम करणारे.
अवसान पण नाही अंगात.
बघितलं दुग्या माऊसाठी.
ओ डोग्या मावचा ड्रेस.
अहो कसला छान छान आहे रे बाबा, बघितलं का? हो का, हो का, हो का मित्रांनो, कसला ड्रेस आहे तसली.
तिकडे गेला ते.
तर कुठला ड्रेस म्हणतात त्याला?
तनिषाने सांगितलं होतं बघा, काय तर म्हणले होते.
हो का,
नाव नाही ध्यानात.
कसला का डंगरी डंगरी
नाही, तसंच काय तरी नाव होतं ध्यानात.
डंगरी ड्रेस म्हणतात ती. बघा असं ओपनिंग. अयो तुझ्या माग ड्रेस तो यो कसलं पाठवलं रे तुला. बघा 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 आता काढून बाहेर. अयो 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 दुग्या मावला ड्रेस ड्रेस पाठवला. धर धर ही वर वर खाली. हा आणि डंगरी अयो छान रे, लगा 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 लगा. दोन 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 ड्रेस दिसतात ही म्हणजे आतमध्ये तुम्हाला सांगतो.
पॅन्ट आहे वाटतं.
हा का हा का असा ड्रेस आहे.
काय हे?
बारकोचा बाहुल्या आणि बाकीचं कमर बेल्ट आणि आतनं टी शर्ट बारकोचं टकूचन.
<laughs> भावल्या. हे बघा,
<laughs>
हिचं टकलूच आहे मोठं टकलूच.
बरं आता जास्त उशीर नाही लावता हे घालून बघूया त्या ताईंचा.
डोकं लय मोठं आहे दुर्गाचं.
तर अश्विनी माळे पुण्याचे वाळवे वालवा वालवा काहीतरी आहे ते गावात ना, तिथून पाठवलेला आहे असा ड्रेस. तर thank you, खूप छान ड्रेस आहे. आणि तुमच्या इच्छेनुसार हा घालून दाखवतो.
ये दुर्गा, तुला घालू आपण.
बस ना राईटच हा घाल ग प्रियंका, चल हे घाल ड्रेस, चल कपडे घाल कपडे.
दुर्गा, आपण तुला घालू या.
कोणाचा आहे ड्रेस?
ते काढ बंद.
कोणाचा आहे? दीदीचा? दीदीचा आहे का? मग कोणाचा आहे? लय बोलते ती.
ये घालू तुला.
आता कॅमेरा पुढं आले म्हणून ना लाजते, नाही तर माझे माझे दाद्यानी चॉकलेट घेतली, हानती मारती समजा कालवा करून बोर धरून तिकडं ने मम्मीने हे केलं ते केलं.
<laughs> बोलत नाही ते कॅमेरा पुढं का? पिहू बघ कशी बोलते कॅमेरा पुढं.
हा कोणाची, कोणाचा ड्रेस कोणाचा आहे? हो मजाला आली आता ते. ए ड्रेस घाल चल पडदिस ना.
चल या, टॉप करा की.
अबा यो ड्रेस घातला दुग्या मारला आणि कसा दिसतोय छान छान छान.
इकडं
चला पाठीमागचं बांध प्रियंका, हे पाठीमागचं बांध.
भारी दिसतोय कलर पाठीमागचं.
खूप छान कलर छान आहे. म्हणजे पिंक प्लस म्हणजे रेड प्लस हा ब्लॅक कधी पण छान दिसतो आणि तिच्या चेहऱ्यासाठी पण छान. बघितलं बघा अशी टोपी आहे, पोलिसाची टोपी. आणि इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
टोपी बसाला टोकूच्याला ह्याच्यात.
अयो बघितलं का, घातला ड्रेस. बाब्या कसा दिसायला लागला छान छान छान. Thank you म्हण, thank you म्हण, thank you.
तोंडातली बोट म्हणते की thank you म्हणते. Thank you म्हण.
असा ड्रेस आहे बघा आमचा छान.
म्हण की तुला ड्रेस दिला का नाही? Thank you म्हण, म्हण thank you म्हण, thank you म्हणते, thank you.
Thank you.
बरं असो, ड्रेस कसा वाटला तुला?
येडं बोला ना तर. भारी.
हा?
भारी दिसतोय कलर पण. मला लय आवडलं.
कलर आणि बघा ताई, ए इकडे बघ, उभा राहा. हे असं कर की. हा राईटच बसला. हात असं कर.
काय येडीच आहे पोरगी तर. येड येते.
आणि मापात बसला बघा तिला.
आपण राजूला असले कपडे किती आणायचं गावाकडं.
राईटच मापात बसला, थोडाही मोठा नाही बारका नाही, एकदम मापात बसलेला आहे ड्रेस हा तिचा आणि छान दिसते. बघितले का?
लय दिवस झाले मी काढेन काढेन म्हणत होते घालाय, तुम्ही म्हणायचा व्हिडिओ घ्यायचा म्हणून तसाच ठेवला परत कपाटात घालून.
हा, उड्या हाण, उड्या हाण, दोन उड्या हाण, उड्या हाण, अशा उड्या हाण, हाण हाण की.
लास्ट या पोरगी. तोंडात बोट नका घालू.
हा
अहो ते झोप आले जांभळ्या देते.
काय लय अवघड आहे बघा ती लाजती या. असा कॅमेरा चालू केला, आता कॅमेरा बंद केला की समजा तुम्हाला हात लावून देणार नाही ती कोणाला.
एका दिवशी चोरून व्हिडिओ घ्यावा हिचा. हिला न सांगता व्हिडिओ काढा भांडणं करताना तिच्या वस्तू वामाने ह्यांनी घेतल्या.
कसली टोपी रे, पप्पी घेऊ ती टोपी ती.
देखे माव. ए टोपी दे मला घाला. Thank you म्हण ना त्या ताईंला. तुला येतं का नाही म्हणाय? म्हणते की thank you म्हणते.
माझ्या आहे ते गप्पल फ्रीज झालंय ते आता.
बोल की दुर्गा thank you म्हण. काय नको बोलू, thank you म्हण नुसतं. म्हण thank you म्हण तिथं, म्हण तिथं म्हण की. नाही
हे कसले रे, हे कसली टोपी आहे दाखव.
लांब ती.
आ हो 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 हो.
वडा हिला, वडा बोलत नाही, वडा हिला. दिवाळीला घालाय पाहिजे होता, होता की घरात, आहे का नाही?
होय का ड्रेस दिवाळीला पण घातलं असतं.
तुम्ही व्हिडिओच घेतला नाही भारी.
छान आहे. चला ओके, पुन्हा एकदा अश्विन ताई thank you, धन्यवाद. दुर्गाव तुम्ही असंच प्रेम राहू द्या आमच्या फॅमिलीवर.
कशी बघ
दुर्गासाठी ड्रेस पाठवला, आमच्या दोघांना पण आवडला. खूप छान आहे, खूप छान, एकदम ब्युटिफुल, मस्त कलर पण तिला आता रेग्युलर रोज घालीन आम्ही तो.
कलर लय भारी दिसतो.
चला ओके, धन्यवाद.
<laughs>